चौघच आम्ही. आणि ती
चौघापैकी दोघाव आमच्या लय टार्गेट धरलंय.
हा, दोघावर आमच्या लय टार्गेट, दोघावर म्हणून तर माझ्यावर तर लय टार्गेट आहे. कर म्हणा बाजरा टार्गेट तू. आणि आता नुसतं वाट जा आमच्यात, काय वाट जा. आणि असं महाग बोलण्यापेक्षा मोहर येऊन बोल. मी कशी मोहर धड देखत बोलती तसं माझ्या मोहर धड देखत येऊन बोल.
अगं कुठं चालली डबा उचलून?
चालली मी आता डबा उचलून बरं बाई मागायला.
मागायला काय? मग कुठं जाते?
या दाखवते कुठं चालली. या तुम्हाला पण त्यात काय काय ओरडतोय हो?
काय त्यात वराटतंय बघ. हा का माहिती ट्रॅव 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 करतंय. एक कोंबडी बघा इथं बांधून घातली आहे. तिची पिल्ली तेव्हा तिकडं आहे ती उकरंड्यावर. काय नाही ह्या कोंबडीने तर पिल्ली ठेवली नाही, ती चार अवघी पिल्ली ठेवलेली,
चार राहिली ती बोट
अवघी चार पिल्ली ठेवली ती. बघा ह्यात बसवलेली कोंबडीनं काढली ती पिल्ली आपल्या,
काढली ती का?
काढली ती.
अहो ह्या डब्यात एवढी जाम टॅम बसते ती का नाही, तुम्हीच बघा कशी बसली.
काय सगळं म्हणजे त्याच्या पकाखाली जातंय, बाहेर असं पसरून त्याला जागाच नाही.
आ उभारा जर भेटतो ह्यात पिल्यासनी एकदम भारी, कुडुकीपेक्षा पण ह्यात एकदम भारी पिली तिनं काढली ती. आणि अजून ध्यान दिलं नाही बरं का, मेन गोष्ट म्हणजे
तिच्या तिनं रातचीच पिल्ली काढली ती बरं का.
तिची तिनं
हां आम्ही सकाळी फक्त तिच्यातली टालकारी तेवढी काढून बाजूला फेकली ती, नाही आधीच्या.
ओंकार का तांदूळा.
तर बघा ह्या कशी आहे ती पिल्ली.
कसं आहे, एवढं ध्यान देऊन केलं म्हणजे तेवढंच काय तर होतं. काय करायचं बघा, ही एक रोखलंय
अजून एक मोटर रोखलंय बघ. हां
ही तिन्हीचं अजून काही कळ नाही बरं का. पण नाही हलत तर काय नाही, एकच रोखलंय.
हलतंय का
आता बघू संध्याकाळपर्यंत.
तिकडे टाक कोंबडी.
नाही बघू दे. ये ये. तर आपण पाणी पण आणलं पिल्या पिलपीत.
बघा आता ही पिल्ली बाहेर काढून ठेवायला लागली इकडं. पिल्लीच बघूया आपण कशी आहे ती.
काळी आहे ती किती, पांढरी आहे ती किती,
ते आताच का काढायचं आहे?
ती काय कळतंय.
पांढरा शेपट भोत आहे.
ही जी आहे ती ती तांबूस होती ती परत वर काय बाय आताच निघली ती, उभं राहाय पण येत नाही. आपल्याकडं चुकलं व आपण अजून का नाही एका 5-6 अंडी अजून घालाय पाहिजे तुझ्या.
आपण किती 13 अंडी घातली ना, 13 अंड्यावर आम्ही कोंबडी बसवली होती मित्रांनो.
13
13 पैकी निघाली किती?
4 4 8 9 निघाली ती आणि 10 रोखलं या. तर मित्रांनो बघा बरं का कसं आहे कसं नाही पिली सांगा मला, भारी येते का दिशी? आपलं दिशी ऐकत नाही व. आणि आमच्या नवरा सारखा मलाच खवळतोय, काय काम नाही तुला, काय काम नाही तुला.
नाहीच की काय काम तुला?
काय नाही म्हणजे काय कसं नाही.
हां बघा ये, हिनं मागल्या वेळेस कोंबडी बसवली, त्यात तिच्या लक्ष दिलं नाही.
नाही दिलं लक्ष.
लक्ष दिलं नाही म्हणून काय झालं, ते अंडी घालत घालत त्याच अंड्यावर बसली. ती 4 अंडी बसलेली तशीच आम्ही ठेवली आणि तशीच ठेवली ती अंडी, त्या अंड्याची 4 पिल्ली अगोदर निघाली.
एक काम करायचं, बसवली ज्या दिवशी कोंबडी बसवली त्या दिवशीच अंडी सगळी ठेवायची कोंबडी खाली. परत एक दिवशी आज एक दिवशी उद्या असं अजिबात करायचं नाही. हिनं बघा एक आजच्या दिवसात एवढी पिली काढली ती आणि आता काय एक दोन अजून एक रोखलं आणि तीन अजून काय रोखली नाही ती.
13 अंडी घातली होती.
ह्यांना आणा म्हणलं होतं पण 10 रुपये गांड होतं म्हणून नाही अंडी आणली नाही ती. काय सांगायचं मित्रांनो, लय अवघड हाय. आमच्या एक माग बघा काय म्हणते ती नाही तशी भूत होऊन लागली ती या. सुकानं करून खातोय तरी पण आम्हाला खाऊ देणार ती.
पिल्ली पिल्ली सगळी पाण्यात पडली ते
खावडाव खावडाव सारखी चालू आहे. पिऊ दे त्यांना लागली ताण, पाणी पिते ती या.
लगा पाण्यातच बसून पाणी प्यायला लागली.
काय तर आलंय तेव्हा तेव्हा ती वरडायला लागली.
तेव्हा पाण्यात बसूनच पाणी प्यायला लागली. तेव्हा पडलं पाण्यातच
पाणी प्यायचं त्याला व. किती 2 तासाची पिली आहे ती मित्रांनो, लय पण नाही ते लगे पाणी प्यायला लागली ती या.
आणि लगेच तू पाणी त्यांना ठेवलंय.
जायचंय बाहेर जरा काम आलं या, गडबडीचं तातडीचं काम आलंय, जायचं या. परत आपण
तातडीचा असू द्या जाऊ द्या, पण ही कोंबडी आणली 450 रुपयाला आणि कोंबडी पहिला रो आहे, म्हणजे हिनं कधी त्यांनी बसवली नव्हती, त्यांनी सांगताना सांगितलं ते आपल्याला कळत नाही हो.
तलंग म्हणायचं व त्याला तलंग. पहिला रू का कालवडा का पहिला रू का पाटरू आहे पहिला रू.
<laughs> म्हणून त्यांनी सांगितलं होतं तुमच्या हिशोबाने तुम्ही अंडी घाला.
कसं करायचं मित्रांनो, तुमच्या दाजीला पहिला रू कोंबडी आहे म्हणतात या. आ मग तलंग म्हणायची तिला, तलंग म्हणायची का पहिला रू फांडफिंड आहे काय पहिला रू?
नाही पहिल्यांदा बसवली म्हणजे पहिला रोज झाली की. तर एक ती बघा पोटाखाली पिल्लू कसं घेऊन बसली आहे.
आई आहे ती, आईची सर येत नसती कुणाला, आई ती आई असती. आणि एकदा आई बाप गेली का नाही मग आजूबाजूची मजा लय करते ती व.
काय करत नसते ते. आणि कसं असतं बरं का मित्रांनो, जगाची म्हण आहे, भुकणार कुत्रं कधी चावत नाही.
आवा ह्या 4 दिवसात तर लय ताप केलाय मित्रांनो आम्हाला, इतका म्हणजे काय जगू देणार इतका ताप दिलाय विनाकारण आमच्या काय म्हणते ती नाही तसं बोलून अन्याय चालू केलाय आमच्यावर.
अन्याय अन्याय.
काय पण बोलायला लागले ती माग तोंडाला येईल ती मुरळीन कुठं काय ना असले शब्दात लागली ती बोलायला. पण कसं आहे, जायची फुलं जाय खालीच पडते ती. आज मी ऐकायला नव्हती, मला काय बोलताना वाईट बंगाळ मी तिथं ऐकायला नव्हती. पण कसं असतंय, जेवढं वाईट बोल चाला तेवढं आम्हाला चांगलं. बोलून घ्या तुम्हाला किती बोलायचं आहे तेवढं. त्या कामासाठी जावं म्हणलं होतं बाहेर जरा, पण परत अजून म्हणलं जाऊ द्या, ती तशी करते ती म्हणून आपण तसं करायचं नाही.
म्हणून अजून गप आहे. पण वाईट वाटतं ज्या आपण चुकीत नाही, जे आपण काय केलं नाही तर त्या कशाच्या ह्याच्यात नाहीत म्हणजे
त्यांच्याकडं स्वामी बघून घेतील. आपण कुठल्या चुकीत नाही. आपल्यावर ज्यांनी अन्याय केलाय, आपल्याला जे म्हणते ती ती वेळ त्यांच्यावरच येणार आहे आणि स्वामी त्यांना बराबर दाखवून देतील.
पण आम्ही कशाच्या दोषात नसताना आमच्या रडा अन्याय मोठा केलाय त्यांनी. मी, ज्योती, ह्यांनी, आम्ही चौघच.
दाखला धीर.
माझा धाकटा धीर.
हा.
चौघच आम्ही. आणि ती
चौघापैकी दोघाव आमच्या लय टार्गेट धरलंय.
हा, दोघावर आमच्या लय टार्गेट. दोघावर म्हणून तर माझ्यावर तर लय टार्गेट आहे. कर म्हणा बाजरा टार्गेट तू. आणि आता नुसतं वाट जा आमच्यात, काय वाट जा. आणि असं महाग बोलण्यापेक्षा मोहर येऊन बोल. मी कशी मोहर धड देखत बोलती तसं माझ्या मोहर धड देखत येऊन बोल. मग बघू कुणाचं चुकलंय, कुणाचं हाय, कुणाचं नाही ते बघू मग परत.
तर पण टाइम लागतो काय.
सगळं आमचं.
त्याच माणसानं पहिली चुकी केली ती तीच परत माफी मागत होता का तर त्याला पश्चाताप झाला. तसा अजून बी काय तर त्या जीवनात धकबुक बसतील तेव्हा तीच आपल्यापाशी येईल, शरण येईल.
काय गरज नाही आपल्याला आता कुणाची.
पण त्याला आता जवळ करायचं नाही.
जवळ करायचा संबंधच नाही तर आता.
विषय कट. तू काय करतोय तेच बघायचं.
फक्त मला एवढं म्हणायचं आहे, आपण ते चुकीत नसताना आपल्याला एवढं मोठं त्याने हे केलंय.
तर जाऊ द्या, ही पाण्यात बसलेली काढ घ्या ग, पक वली झाल्यावर कशी होजी.
पेते ती व, पेते ती, पिऊ दे की.
काय पेते ती सगळी वली गार झाली.
पेते ती या. ठीक आहे.
लेट काढ बाजूला. वली झाल्यावर थंड वाजती त्यांना आणि पेते ती पेते ती करते तू.
पाणी पिती कोंबडी, टक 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 करती या.
गाराटते ती पिल्ली.
लय डोक्याला टेन्शन होतं बहिणी माझ्या. एवढं म्हणजे आम्ही 2-3 दिवस अन्न सुद्धा खाल्लं नाही. एवढं वाईट वाटायचं, कुणाचं वाईट एवढं केलंय, असली वेळ आमच्यावर आणते. भाकरी कालवण करायचं पण तसंच ठेवायचं. रातचं 12-1 वाजायच्या, पण ती विचार डोक्यात सगळी बसायची, बोलायची कसं करायचं काय करायचं. पण कसं असतंय, मार्ग काढणारा ती आहे, वाट दाखवणारा ती आहे. ती अशी कडनक उठतेली कोण पण कावा पण मालक होतेली. कुणाला मालक होऊ द्यायचं काय हे आहे विताव.